आजच्या भागात असं होतं की मधुभाऊ अगदी चमत्कारिकपणे बरे होऊ लागतात. ते हळूहळू डोळे झपकावून सायलीला उत्तर द्यायला लागतात. मधुभाऊंच्या डोळ्यांची हालचाल पाहून सगळ्यांचे चेहरे उजळतात आणि तेच पाहून सायलीला वाटायला लागतं, आता खरं तर मधुभाऊच सांगू शकतील की सायलीचे खरे आईवडील कोण. मैनावती आणि सदाशिव लोखंडे हे खरंच तिचे आईबाबा आहेत की नाही, हे एकट्या मधुभाऊंकडेच उत्तर. सायली जेव्हा लोखंडे दाम्पत्याला मधुभाऊंसमोर घेऊन येते आणि म्हणते, हे माझे आईबाबा, तेव्हा मधुभाऊ मात्र कोणतीच प्रतिक्रिया देत नाहीत. डोळ्यांची हलकसं हलणंसुद्धा नाही. आणि तिथेच सायलीचा संशय पक्का होतो. तिला ते जाणवत होतं ते खरं निघतं. मधल्या वेळेत मधुभाऊ डोळ्यांनीच अर्जुन आणि सायलीला संकेत देतात, ते DNA reports खोटे आहेत. सायलींच्या डोळ्यात लगेच आनंद येतो, कारण मैनावती आणि सदाशिव यांना आईबाबा समजून तिने जे काही सहन केलं ते सारं व्यर्थ होतं. पण आता तरी सत्य तिच्या समोर आहे. आणि तिकडे सदाशिव आणि मैना मात्र वेगळाच डाव आखत असतात. पूर्ण आईला बेशुद्ध करून संपूर्ण घर लुटायचा प्लॅन. ते दोघे काळ्या कपड्यांत तिजोरी उघडतात, पण तेवढ्यात सायली आणि सुभेदार परिवार घरी येतात आणि दोघांनाही रंगेहात पकडतात. आता बघायचं सायली काय शिक्षा करते त्यांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जुन हे सिद्ध करू शकेल का की प्रिया हीच लोखंड्यांची खरी मुलगी आहे. पाहत राहा ठरलं तर मग. आणि हो, सबस्क्राईब करा Atul Talk चॅनलला.